श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेग्नन्सी राहण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी विशेष सेवा आणली. सेवा अतिशय महत्वाची आहे. मा ह्याचे दोन भाग झाले. सांगितलं पहिलेच व्हिडिओ सांगितलं की मी ह्या सेवेत सेवा मोठी आहे, आपल्याला माहिती मोठी द्यावी लागणार आहे, त्यामुळे ह्याचे दोन भाग होणार आहे. आजचा व्हिडिओ हा दुसऱ्या भागाचा आहे. कालचा व्हिडिओ पहिला भाग होता, तर तुम्हाला पहिला भाग पहिले बघावा लागेल, तेव्हा दुसरा भाग तुम्हाला बघितल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल. कारण की पहिल्या भागामध्ये आपण का नाही राहत ते सांगितलेले आहे आणि दुसऱ्या भागामध्ये आपल्याला संतती राहण्या प्रेग्नन्सी राहण्यासाठी सेवा सांगणार आहे. तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, म्हणजे आपल्याला संतान प्राप्तीसाठी दोघी व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. असं आता आपण चला व्हिडिओला सुरुवात करू. आता मी जास्त वेळ घेत नाही, से व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा काय असतं, आपल्याला ही सेवा जी आहे ही एकशे आठ दिवसाची करायची असते आणि त्याच्यासाठी एकशे आठ दिवसाची सेवा करायची असते. त्याच्यासाठी अगोदर आपण जर काही डॉक्टरांकडे चेक करून घ्या. तसं तसं पाहिलं तर सेवेमध्ये काही गरज नाही पडत. सेवा आपली स्वामींची असते तर तुमच्या शरीरात कुठलाही दोष असेल ना तर तो स्वामी दूर करत असतात. परंतु तरी सुद्धा आपल्याला एक आता कसं असतं, पुरुषांमध्ये जर काही दोष असेल ना पुरुषांचं चेकअप करून घ्यावं, कारण की पुरुष सेवा करत नाही. लक्षात घ्या, पुरुष लोक सेवा करत नाही, महिला करतात. महिला करतात ठीक आहे, परंतु काही सेवा पुरुषांनी पण केली पाहिजे, खूप गरजेचे आहे. आणि जर त्यांना ट्रीटमेंट घ्यायची नसेल तर त्यांनी सेवा करावी, खूप चांगली. ट्रीटमेंट घेऊन सुद्धा सेवा करावी लागते, कारण की सेवा केली तर तुमची ती ट्रीटमेंट लवकर काम करते किंवा काम करते, नाही तर तुम्हाला काही दोष असेल तर ती तुमची ट्रीटमेंट पण काम नाही करत. म्हणून आपल्याला सेवा पण करणं गरजेचं आहे. तर आता माझं कसं आहे, मी स्पष्ट सांगते, मग स्पष्ट बोलते, तर तसं काही वाटून नका देऊ की बाबा हे म्हणता लगेच असं तसं नाही. माझं बोलणं असं आहे की मी एकदम जे आहे ते क्लिअर सांगत असते, काय असं लपून ठेवत नाही. नाही तर काय करता, काय काय जण आले का प्रश्न उत्तराला किंवा काही विचारायला आले की अर्धी माहिती सांगताना अर्धी नाही. आता माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती असते, म्हणून व्हिडिओ माझा मोठा होतो. एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं सांगत असते. मग काय होतं, म्हणून तुम्ही खूप सेवा सांगता ताई किंवा तुमची व्हिडिओ असे हे असते, म्हणजे असं नसतं, असं नाही म्हणत खूप सेवा. मागे एक दोन कमेंट होत्या खूप पूर्वी होत्या की तुम्ही खूप सेवा सांगता, पण आता प्रश्न मोठा असला तर सेवा पण तेवढी असते. आणि माझी व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती सांगते. इतर जण काय करता की त्याचे पाच सहा भाग बनवता, मग काही थोडी ह्या व्हिडिओमध्ये, काही पुढच्या व्हिडिओमध्ये, काही पुढच्या व्हिडिओमध्ये असं सांगता. परंतु मग काय होतं, मग तुमची सेवा मिस होते ना. एखादी व्हिडिओ जर तुमच्याकडनं बघायची राहून गेली तर तुम्हाला नेमकं ती सेवा राहून जाते आणि मग सेवा कमी झाली का मग तुम्हाला रिझल्ट यायला वेळ प्रॉब्लेम होतो. म्हणून मग काय होतं आणि आपल्याला रिझल्ट नाही आले की आपला स्वामींवरचा किंवा त्या देवावरचा विश्वास कमी व्हायला लागतो. म्हणून आपण ह्याच व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पूर्ण सेवा सांगत असते. फक्त विश्व व्हिडिओ ही आपल्याला काळजीपूर्वक बघावी लागते आणि लक्ष देऊन बघावं लागते आणि व्हिडिओ जे काय सांगितलेले सेवा ते प्रॉपर असते ती पूर्ण करावी लागते. तर असो, आता चला आपण व्हिडिओला म्हणजे सेवेला सुरुवात करू. तर कसं असतं बघा, सगळ्यात पहिले झालं आता आपल्याला दोघांनी पती पत्नी दोघांनी पहिल्या दिवशी म्हणजे जेव्हा आपल्याला से हे करायचं आहे, काही सेवेचा संकल्प घ्यायचा आहे, सेवेसाठी संकल्प घ्यायचा, तर सेवेच्या त्याच्या अगोदर पहिले आपल्याला कालभैरवाच्या मंदिरात जायचंय, नारळ खडी साखर अगरबत्ती घेऊन जायचंय, कालभैरवाला सेवा रुजू करायची आहे. त्यानंतर स्वामी समर्थ केंद्र, जिथे असं केंद्र असेल तिथं केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा, किंवा तिथं एखादं नैसल स्वामींचं तर दत्त महाराजांचं मंदिर असेल, श्रीपाद श्री वल्लभांचं असेल किंवा महादेवाचं असेल, म्हणजे तुम्हाला जेही असेल मंदिर, महा दत्त मंदिर तर बऱ्याच ठिकाणी असतं आणि कुठलंच नसेल तर मग तुम्ही महादेवाच्या मंदिरात किंवा मारुतीच्या मंदिरात तेव्हा इथे जरी घेऊन गेले तरी चालेल, पण ते स्वामींच्या नावाने व्हायचे, मग स्वामींना स्मरून व्हायचे. <clears throat> मग आता नारळ तिथं पण जाताना नारळ खडीसाखर अगरबत्ती घेऊन जायचं आहे. कालभैरवाला पहिले घेऊन जायचंय, नारळ खडीसाखर अगरबत्ती हातात घ्यायचं, पहिले कालभैरवाला मुजरा करायचा आणि नंतर नंतर ते हातात घ्यायचं आणि कालभैरवाला सांगायचं की आमच्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा आम्हाला संतान होण्यामध्ये जी काही अडचण येते ती आमची दूर कर, असं सांगायचं, विनंती करायचे, सगळी अडचण दूर कर आमची. आणि मग नंतर त्याला ते तिथं वाहून द्यायचं आणि तिथं नारळ खडी साखर ते सेवा व्हायली की मग तिथे अकरा वेळा कालभैरवाष्टक वाचायचं त्या दिवशी. झालं, मग ती सेवा झाली का डायरेक्ट घरी यायचं. जेव्हा कालभैरवाची सेवा करतो ना कुठेच जायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं, मध्ये रस्त्यात कोणाशी बोलायचं पण नसतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी करा किंवा घरी येऊन नंतर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रात जा किंवा मठात जा. मठात गेले किंवा जे असेल मंदिर असेल स्वामींचं, दत्त महाराजांचं जे असेल ते, तिथं पण नारळ खडीसाखर अगरबत्ती घेऊन जा. घेऊन गेले तिथं तिथं पण स्वामींना सांगायचं, पहिले मुजरा करायचा आणि स्वामींना सांगायचं अशा अशा कामासाठी स्वामी मी आज सेवा घेऊन आलेली आहे, मला प्रेग्नन्सी राहण्यासाठी दोघांनी जायचं, पती पत्नी दोघांनी जायचं, दोन्ही ठिकाणी दोघांनी जायचं, मला प्रेग्नन्सी राहण्यासाठी अशी अशी सेवा मला व्हिडिओ मार्फत किंवा जी काही मला मिळाली आहे सेवा माहिती, जी काही सेवेची माहिती मिळाली, आता तुम्हाला तुम्ही व्हिडिओ मार्फत सेवा करणार आहे, जे प्रश्न उत्तर करतात ते केंद्राचे विषय घेतात की आम्हाला केंद्रातून मिळालेल्या माहितीनुसार असं म्हणतात. आता तुम्हाला व्हिडिओतून मिळते माहिती माझी, तर मग तुम्ही तसं सांगा किंवा तुम्हाला ते केंद्राची माहिती सांगा, जे असेल ते तुम्ही कुठून पण तुम्हाला जिथून सांगायचं असेल ते सांगा, मला केंद्रातून मिळालेल्या माहितीनुसार किंवा व्हिडिओतून मिळालेल्या माहितीनुसार किंवा जे असेल ते.
तर असे अशा अशी सेवा अशा अशा कारणासाठी करायची आहे स्वामी, माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या आणि जे काय असेल तुम्हाला मला सांगायचं का जे मला स्वामी संतती द्या, मला दीर्घ आयुष्य असं संतती द्या. तुम्हाला जसं संतती पाहिजे असेल ना तसं सांगायचं. म्हणजे प्रत्येकाला कसं असतं, दीर्घ आयुष्य सदृढ बाळक पाहिजे असतं, हेच असतं की नाही, बुद्धिमान पाहिजे असतं, शक्तिमान पाहिजे असतं, असं स्वामींना सांगायचं. असं असं मला संतान होऊ द्या स्वामी, असं म्हणून मग ते तिथे नारळ खडीसाखर अगरबत्ती स्वामींना रुजू करायचे. त्यानंतर तिथं पण अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप करायचा. नंतर घरी यायचं, घरी यायचं घरी आले की दुसऱ्या दिवसापासून सेवा करा का त्या किंवा त्या दिवसापासून काय प्रॉब्लेम नाही. मग दुसऱ्या दिवसापासून जेव्हा कराल तुम्ही तेव्हा मग तुम्ही आले की घरी मग तुम्हाला तिथून तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. मग सेवा काय काय करायची बघा, सेवा मोठी आहे, लक्ष द्या. दोघांनी मिळून जर सेवा केली तर खूप चांगलं आहे, पती पत्नीने मिळून. काही सेवा पतीने करा, काही पत्नीने करा, म्हणजे कसं पत्नीवर पण लोड येत नाही, कारण की सेवा मोठी. आता तुम्हाला एवढं मोठं पाहिजे तर तेव्हा सेवा पण मोठी असते. तर तीन महिन्याची सेवा येते, म्हणजे साधारण एकशे आठ दिवसाची सेवा आहे. तीन महिने म्हटल्यास एकशे आठ दिवसाची सेवा असते. तर आपल्याला काय करायचंय, मग आपल्याला औदुंबर प्रदक्षिणा एक माळ रोज एकशे आठ दिवस करायचे. पती पत्नीने केली तर खूप उत्तम होईल, कारण की औदुंबर प्रदक्षिणा केल्यामुळे आपल्या शरीरातले जेही दोष असेल तुमचे, म्हणजे तुम्हाला करणी बाधा असेल, करणी बाधामुळे समजा तुम्हाला प्रेग्नन्सी राहत नसेल किंवा तुम्हाला शारीरिक दोष असेल किंवा तुम्हाला कोणी तुमचे हे केलेलं असेल, म्हणजे कुठली बाधा झालेली असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला संतती होत नसेल, पितृदोष असेल, शारीरिक दोष असेल किंवा करणी बाधा असेल किंवा कुठलाही दोष असेल, पितृदोष असेल, शापित असेल किंवा तुमचे ग्रहदोष असेल, जेही दोष असेल तर ते तुम्हाला तिथे औदुंबर प्रदक्षिणा केल्या एकशे आठ दिवस रोज एक माळा औदुंबर प्रदक्षिणा केल्याने ते दोष जातात. म्हणून औदुंबर प्रदक्षिणा दोघांनी करायची, पती पत्नीने दोघांनी करायची. भले तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही दोघं बरोबर करा, नाही मग नंतर तुम्ही तुमचे तुम्ही समजा तुमचे मिस्टर तिकडे कुठे असेल तर त्यांनी तिकडे केलं तरी चालेल, तुम्ही इकडे केले तरी चालेल. म्हणजे असं नाही का बरोबरच रोज करायचे, जिथे त्यांना तिकडे समजा एखादं ऑफिस जवळ असेल किंवा तिथं असेल ते तिकडे करत असेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही इकडे केलं तर काही प्रॉब्लेम नाही, दोघांनी बरोबर केलं तरी प्रॉब्लेम नाही. असं करायचं. एकशे आठ दिवस औदुंबर प्रदक्षिणा करायच्या, एकशे आठ दिवस आरतीला हजर राहायचं. जिथं आपल्या जवळ केंद्र असेल तर आरतीला एकशे आठ दिवस हजर राहायचं. ते दोघातून कोणी पण राहू शकतं. दोघातून एक जण केलं, एकाने जरी औदुंबर हे केलं एकशे आठ दिवस आरतीला हजर राहिला तरी चालेल किंवा दोघांनी राहिलं तरी चालेल. एकशे आठ दिवस दोघांमध्ये ज्याला जम ऍडजस्ट होईल त्याने एकशे आठ दिवस आरतीला हजर राहायचं. केंद्रात जायचं, मंदिरात जायचं, नसेल तर आपल्या घरी आरती करायची, रोज आरती करायची स्वामींच्या सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. त्यानंतर आपल्याला तीन गुरुचरित्र पारायण करायचं आहे. प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर आणि त्यानंतर छत्तीस नवनाथ छोटे पाठ, छोटे ग्रंथाचे किंवा छत्तीस नवनाथ छोटे जे आपला छो नवनाथ आहे ना छोटा नवशे तर तो किंवा मोठे नवनाथ तीन पारायण.
मोठे नवनाथाचे तीन पारायण किंवा छोट्या नवनाथाचे छत्तीस पाठ करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ स्वामी चरित्र पाठ करायचे आहे, एकशे आठ दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे आणि एक्कावन्न आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहे. त्यानंतर रोज संध्याकाळी कालभैरवाष्टक आणि वल्गा सुक्त अकरा अकरा वेळा वाचायचं आहे. एवढी सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आणखी आपल्याला महामृ काम करता करता तुम्ही सुद्धा म्हणजे अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप ते करायचं आहे, ते आपल्याला करायचे. गायत्री मंत्राचे एक माळ जप करायचा आहे आणि नवार्णव मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशती रोज वाचला तर तुमचा नवार्णव मंत्र त्यावेळेस होऊन जाईल. गायत्री मंत्र मग तुम्हाला एक सेपरेट करावा लागेल किंवा त्याच वेळेला गायत्री मंत्र करून घ्यायचं. म्हणजे तुमचं सेवा करण्याच्या वेळेस तुम्हाला ते करायचं आहे. सेवा पुन्हा सांगते मी, रोज एक माळ औदुंबर प्रदक्षिणा करायची आहे पती पत्नी दोघांनी. त्यानंतर रोज एक वेळेला आरतीला हजर राहायचे केंद्रात किंवा आपल्या घरी करायचे आहे. त्यानंतर एकशे आठ दिवस एकशे आठ स्वामी चरित्र पाठ करायचे आहे, एकशे आठ दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे, एक्कावन्न मल्हारी पाठ करायचे आहे मल्हारी सप्तशतीचे. त्यानंतर नऊ नऊ अध्यायांचे जे नऊ शोईचं नवनाथ भक्तिसार आहे छोटं, ते छत्तीस पाठ करायचे किंवा मोठे असेल तर तीन पारायण करायचे. त्यानंतर गुरुचरित्राचे तीन पारायण करायचे. एवढी सेवा आपल्याला करायची. रात्री कालभैरवाष्टक आणि वल्गा सुक्त अकरा अकरा वेळा वाचायचं आहे आणि गायत्री मंत्र एक माळ जप करायचा आहे, एक माळ नवार्ण मंत्र जप करायचा आहे. एवढी सेवा आपल्याला तीन महिने म्हणजे सॉरी तीन महिन्याने एकशे आठ दिवस करायचे आहे. ही एकशे आठ दिवस जर आपण ही सेवा केली, जर आपल्याला पती पत्नी दोघं मिळून केलं ना तर आपल्याला जास्त सेवेचा लोड येत नाही आणि तुमची सेवा जाणारच वेळ, मला माहिती वेळ जाणार आहे, परंतु सेवा तेवढी आहे आणि एकशे आठ दिवसात तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला तेवढी सेवा करावी लागेल. एकशे आठ दिवसात जेवढी तुम्ही लवकर सेवा कराल तेवढं तुम्हाला लवकर रिझल्ट येईल, हे मात्र नक्कीच आहे. फक्त सेवा करताना श्रद्धा विश्वासाने सेवा करा आणि ही सेवा करून ज्यांनाही ज्यांनी सेवा केली त्यांना शंभर टक्के नाही एकशे एक टक्के त्यांना अनुभव आलेला आहे. प्रत असं कोणीही झालेलं नाही की त्याला त्या सेवेचा अनुभव नाही, की त्याला प्रेग्नन्सी राहिले नाहीये. म्हणजे सेवा इतकी पॉवरफुल आहे. तर एवढी तुम्ही जर एकशे आठ दिवसात सेवा केली तर एकशे आठ दिवसात तुम्हाला प्रेग्नन्सी राहते. मग तुम्हाला तुमच्या लग्नाला पाच वर्ष हो, दहा वर्ष हो की वीस वर्ष झालेले असो, कुठलाही दोष असेल तुमच्या पत्रिकेत दोष असेल, कुठलाही दोष असेल तुमच्या, तर सगळे दोष तुमचे ही सेवा केल्याने दूर होऊन तुमचे ते सेवा तुम्हाला प्रेग्नन्सी राहतेच. आतापर्यंत सगळ्यांना राहिलेली, असं एकही झालं नाही का त्यांनी ही सेवा केली आणि राहिली नाही. आता सांगितलं ना मागच्या व्हिडिओमध्ये, ज्यांनी लवकर केली तीन महिन्यात त्यांना तीन महिन्यात अनुभव आला, ज्यांनी त्याला वर्ष लावला, सहा महिने लावला त्यांना त्याच्यानंतर अनुभव आला. तर काहींना स्वामी विश्वास ठेवता, काहींना लवकर पण अनुभव देतात की हा बा करेल ही सेवा म्हणून स्वामी विश्वास ठेवता. पण कधी कधी काय होतं, अं, आपल्याला प्रेग्नन्सी राहिली किंवा आपलं काम झालं का आपण पुढचं काम करा, पुढची सेवा करत नाही म्हणतात, आपलं झालं काम दिलं आता काही करायची गरज नाही असं म्हणतात. तर तसं करायचं नाही. जरी तुम्हाला प्रेग्नन्सी याच्या अगोदर राहिली काय सेवेत चालू सेवेमध्ये राहिले तरी तुम्हाला सेवा पूर्ण करायची, कारण की जेव्हा आपण पूर्ण सेवा करतो ना तर शेवटपर्यंत आपल्याला स्वामी साथ देतात. म्हणून आपल्याला पूर्ण सेवा करायची हे मात्र कटाक्षाने लक्षात घ्या. बऱ्याच वेळा काही जणांना एक महिन्यात दीड महिन्यात पण अनुभव येतो ह्या सेवेचा. सेवा ते जर तेवढी सेवा लागोपाठ रोजचे रोज करत असेल त्यांना एक दीड महिन्यात पण अनुभव होता, पण मग त्यांनी नंतर सोडायची नाही ती सेवा, तरी सुद्धा पूर्ण एकशे आठ दिवस सेवा करायचीच. आणि पती पत्नी दोघं मिळून केलं तर अधिक उत्तम होईल, म्हणजे पत्नीवर पण लोड येणार नाही जास्त. आणि जेव्हा वेळ असेल तेव्हा पतीने करायचं. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, त्यानंतर औदुंबर प्रदक्षिणा तर करायचे, ते गुरुचरित्र नवनाथ हे तरी पतीने करायचं, म्हणजे कसं तेवढंच पत्नीला त्याचा लोड कमी होतो. आणि फक्त गुरुचरित्र नवनाथ जे असतात, आता नवनाथांचं म्हटले की तेव्हाच आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचे, नवनाथ वाचताना आणि गुरुचरित्र पारायण करतानाच फक्त ब्रह्मचर्य पाळायचे, बाकीच्या वेळा ब्रह्मचर्य पाळायचं नाहीये. आता त्याचं हे झालं, पण त्याच्यासाठी सुद्धा ना प्रेग्नन्सी काही दिवस पण असतात. आता हा याच्यासाठी मनोवांछित संतती हवी असेल तर ही सेवा करा असा आपला एक व्हिडिओ पण आहे, तर ती व्हिडिओ बघा, मागची जुनी व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण दिलेलं आहे. आता हे झालं तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यासाठी ही सेवा सांगितली, परंतु आपल्याला जर बाळ सदृढ, धष्टपुष्ट किंवा आपल्याला हुशार जर बाळ पाहिजे असेल किंवा मनोवांछित म्हणजे आपल्याला मुलगाच हवा मुलगीच हवी असं जर असेल तर त्याच्यासाठी आपली मागची व्हिडिओ आहे मनोवांछित संततीसाठी ही सेवा करा असे सांगितलेले, ती व्हिडिओ शोधा आणि हे सेवा केल्यानंतर तुम्ही ते पण बघा, कारण की त्याच्यासाठी पण आहे ना आपल्याला काही दिवस असतात, म्हणजे दिवस म्हणजे आपले हे पिरियड्सच्या नंतर काही दिवस असतात ठरलेले, त्या दिवसानंतर त्या दिवशी आपल्याला हे करायचं असतं, संबंध ठेवायचा असतो, म्हणजे हे सुद्धा तुम्हाला बघावं लागणार आहे. तर ह्या याच्यासाठी तुम्हाला मागचे पण व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर असं आज आपण इथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपण नक्की ही सेवा करून अनुभव घ्याल आणि मला नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये आलेला अनुभव शेअर कराल ही मी तुम्हाला विनंती करते. असं तर आज आपण इथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.